श्री संत गाडगे महाराज परीट समाजसेवा संघ सिंधुदुर्ग यांच्या वतीनं दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत कुडाळच्या सिद्धिविनायक हॉलमध्ये तिसऱ्या कोकण विभागीय स्नेह मेळाव्याचं आणि पहिल्या वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड गोवा आणि बेळगाव इथून या मेळाव्यासाठी परीट समाजातले बांधव उपस्थित राहणार आहेत परीड बांधवांनी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं तसंच इच्छुक वधूवरांनी आपली नावनोंदणी लवकर करावी असं आवाहन परीड समाजसेवा संघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालेकर आणि प्रदेश सदस्य प्रदीप नारकर यांनी केलं आहे ते आज कुडाळ झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप भालेकर यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश सदस्य प्रदीप नारकर महिला जिल्हाध्यक्ष दीपाली भालेकर उपाध्यक्ष नागेश कुडाळकर जिल्हा सचिव अनिल शिवडावकर मालवण तालुकाध्यक्ष मोहन वालकर कुडाळ तालुकाध्यक्ष सदानंद आणावकर कणकवली तालुकाध्यक्ष भालचंद्र करंजेकर देवगड तालुकाध्यक्ष विजय पाटील जिल्हा सदस्य संदीप कडू गुरुनाथ मडवळ संदीप बांदेकर सावंतवाडी महिला तालुकाध्यक्षा देवयानी मडवळ महिला कुडा तालुकाध्यक्ष अक्षता कुडाळकर जिल्हा सदस्य अशोक पोखरणकर सहखजिनदार अशोक आरोलकर सविता कुडाळकर धनश्री चव्हाण युवा प्रदेश सदस्य गीतेश कडू गणेश कुणकेश्वर तातू कडू आदी उपस्थित होते पाहुयात नमस्कार मी दिलीप चंद्रकांत भालेकर जिल्हाध्यक्ष संत गाडगे महाराज सेवा संघ सिंधुदुर्ग चार मे रोजी पुढा येथे होणाऱ्या स्नेह व वधूवर मेळावा हा कोकण व्यवहार मेळावा आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड गोवा व बेळगाव असा भव्य दिव्य मेळावा सिंधुदुर्गात बरीट समाजाचा पहिल्यांदाच होतो आहे आणि हा मेळावा कुडाळ येथे सिद्धिविनायक हॉलमध्ये चार रोजी, मे रोजी सकाळी नऊ ते सहा या वेळेत होणार आहे सकाळच्या सत्रात सगळं स्नेह मेळावा होईल व दुपारच्या सत्रात वधूवर मेळावा दोन सत्र ठेवलेली आहेत आणि हा मेळावा म्हणजे रोटेशन पद्धतीने होतो आहे पूर्वी कोकण विभागीय मेळावा हा रायगडला झाला होता त्यानंतर रत् रत्नागिरीमध्ये म्हणजे चिपळूणमध्ये झाला होता आणि आता सिंधुदुर्गात सिंधुदुर्गात परीड समाजाचा भव्य देव मेळावा हा पहिल्यांदाच होतोय म्हणजे खरोखर की ही एक आमची म्हणजे कसं इतर समाजाच्या माध्यमातून बऱ्याच कार्यक्रम होतात पण परीत समाजाचा कार्यक्रम होत नव्हते आणि आधी जिल्हा कार्यकारणी दोन हजार पाचपासून पासून झाली मी दोन हजार पाचपासून जिल्हाध्यक्ष आहे पण पहिल्यांदाच हा जिल्ह्याचा वधवल मेळावा स्नेह मेळावा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो आहे अडीच ते तीन हजार लोक या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश सगळे येणार आहेत या मेळाव्याला गोव्यातून लोक इथे येणार आहेत बेळगावतून येणार आहेत रायगड रत्न सिंधुगो तसंच अख्ख्या महाराष्ट्रातून येणार आहेत आमचे सगळे प्रमुख मान्यवर हे सर्व महाराष्ट्राचे प्रदेश स्तरावर आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत हा मेळा मेळाव्यासाठी अडीच ते तीन हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे आणि हा मेळावा अशा घेतोय की आमच्या समाजातील काहीच वधूवरांचे मेळावा कधी घेतला नव्हता आणि वधूवर मेळावा कशासाठी की मधुवरांची लग्न जोडणं कारण बरेच आहेत की त्यांच्यासाठी मुले आमच्या समाजात कमी आहेत त्यामुळे ह्या वधूवर मेळाच्या माध्यमातून एक लग्न जोडणं किंवा आणि सगळ्यांचे आम्ही जिल्ह्यातील सगळं एकत्र येण्यासाठी की एक आमच्या समाजाची बैठ समाजची एक ताकद तो काय आहे आणि आपला समाज किती आहे हे सर्व एकत्र येण्यासाठी हा येते आम्ही कुडाळमध्ये का मेळावा घेतला की ह्या एक जंक्शन ठिकाण आहे मध्यवर्ती ठिकाण आहे इथून रेल्वे स्टेशन जवळ आहे इथून एस टी स्टँड जवळ आहे म्हणजे सगळ्यांना येण्यासाठी ते योग्य पडेल म्हणून हे मध्यवर्ती ठिकाण ठरवलं आहे आणि आमच्या परिड समाजाची पुण्याती प्रत्येक तालुक्यात होते आणि जयंती रोटेशन पद्धतीने होते म्हणजे आम्ही तीन वर्षापूर्वी ठरवलं की पुणे जयंती पहिल्यांदा मालवण आम्ही पहिला सर्वप्रथम केली त्यानंतर गेला की जवळ केली आणि यावेळी गाडगेबा तेवीस फेब्रुवारी गाडगेबा जयंती हे सावंतवाडी मध्ये झाली आहे पुढच्या वर्षी ती पुढे येते आहे ती जयंती आम्ही रोटेशन पद्धतीने करतो आणि पुण्यतिथी गाडगे महाराजांची प्रत्येक तालुकावाईज होते आहे आणि प्रत्येक तालुक्याच्या खरोखर हिरणे भाग घेत आहेत प्रत्येक समाज आपल्या घरात एक मोठा उत्सव असतो जसा उत्सव असतो तसा सर्वजण काम करतायत कारण समाजाचं कसं आहे की पहिलाच मोठा असा आम्ही कार्यक्रम घेण्याचं धाडस करतोय आणि मेळावा यशस्वी करतो हा मेळावा याच मेळाव्यासाठी तर आर्थिक नियोजन परी समाजाच्या माध्यमातूनच होत आहे आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा राजकीय नेत्याकडून एक पैसा आम्ही घेतला नाही हा मेळावा फक्त परीट समाजाचा मेळावा आहे आणि परीट समाजाच्या माध्यमातून आम्ही निधी संकलन केलेला आहे कारण की आमचा मेळावा आमचा निधी आणि आमचं व्यासपीठ कारण आम्हाला ते समजलं पाहिजे तरी ह्याच्यात राजकीय आम्ही जरी राजकीय कोण असो आम्ही सर्व राजकीय राजकीय क्षेत्रात वावरतो आहोत पण राजकीय भारतरण बाहेर ठेवून आम्ही समाजाचा मेळावा म्हणून समाजाच्या किंवा समाजाच्या लोकांना एक संघ करण्यासाठी हा मेळावा घेतो आहे की संत गाडगेव्हा सभागृह बांधणं संत गाडगेवांचं मंदिर बांधणं असं शैक्षणिक घ्या साठी आम्ही राजकीय फुडाऱ्यांकडे जाणार राजकीय पण त्यांना काय ते करून दाखवलं पाहिजे त्यामुळे आम्ही आज संत गाडगेवा फडसेवा मार्फत स्नेह मेळावा व वधूवर मेळावा घेतो आणि ह्या मेळासाठी मी सर्व समाज बांधवांना एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतोय सर्वांनी या मेळासाठी अवश्य या तसंच जास्त नोंदणी करून या वधूवर मिळायचे प्रोसिजर आम्ही वधूवरांची लिंक तयार केलेली आहे त्या लिंक माध्यमातून किंवा आमची वधूवरांची कमिटी नियुक्त केलेली आहे त्याच्यामध्ये आमचे सदानंद अनावकर आहेत निलाधर अनावकर आहेत आणि अविनाश परिड आहेत यांच्याकडे ती नोंदणी करायची आहे वधू असे तीन आम्ही नियुक्त केले आणि लिंक आहे आमची या माध्यमातून आम्ही वधू नोंदणी चालू आहे आणि बऱ्याच प्रमाणात नाही म्हटलं ते आतापर्यंत वर वरांची नोंदणी हे एकशे साठ पर्यंत झाली आहे पण वधूंची नोंदणी ही पन्नास ते साठ घरापर्यंत आली आहे म्हणजे आजच्या घट घटकेला वधू ह्या कमी येत आहेत त्यामुळे वधू भविष्यात सुद्धा वधूंचा मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे आज हे बॅलन्स होत नाही आहे त्यामुळे आम्ही जास्त जास्त मुली कशा नोंदणी मुलीचं कसं नोंदणी होईल तर काय झालंय समाज ज्या ज्या आलो आहेत त्याच आम्ही बाहेरचा बघितला तर वधू या बऱ्याच उच्च शिक्षित आहेत आणि वर हे धंदा व्यवसाय करणारे आहेत आणि समाजात बरेच जण बरेच जण हे लॉन्ट्री व्यवसाय करणारे आहेत आणि बरेच हे लॉन्ट्री व्यवसाय करत असल्यामुळे त्यांना उच्च शिक्षित मुली त्याला प्रॉब्लेम होतोय त्यामुळे ह्या वधूवर मेळा सुद्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय जास्तीत जास्त कशी नोंदणी होईल ह्या समाजाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष भाऊ कदम आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील तसेच आमचे राष्ट्रीय समाजात वरिष्ठ समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष कृष्ण कृष्णकांत कलोजिया हे येणार आहेत तसेच आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव भोरसे साहेब हे येणार आहेत महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलक हे येणार आहेत महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा सीमाताई रंदे मॅडम ह्या येणार आहेत तसेच तस महिला कार्याध्यक्ष सुषमाताई अमृतकर तसेच माजी प्रदेश अध्यक्ष खैरनार महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष भालेकर तसेच आमच्या समाज मा, समाज मार्गदर्शिका श्रीमती रेखाताई कदम विभागीय अध्यक्ष नंदकुमार राक्षे तसेच कार्याध्यक्ष अंजी सुर्वे व लक्ष्मण गावकर हे मराठा हितवर्धक तसेच गोवा राज्याचे अध्यक्ष नारायण फिरसुर्लेकर बेळगावचे आमचे अध्यक्ष आपले अशोक जाधव रायगडचे आमचे अध्यक्ष दीपक कदम व सॉरी रत्नागिरीचे अध्यक्ष दीपक कदम रायगडचे विलास तळेकर अशी वरिष्ठ मान्य मंडळी इथे येणार आहेत सगळं आमचे महाराष्ट्राचे बऱ्यापैकी याच्यामध्ये आमचं आमचे प्रदेश स्तरावरची बरीच मंडळी इथे येणार आहेत कारण कसं आहे की कोकणातला असा भव्य दिवस हा पहिलाच मोठा परिच समाजाचा मेळावा असल्यामुळे सर्वजण इथे आम्ही तीन तारीखला सगळे इथे येणार आहेत हा मेळावा संपन्न होत असताना या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की हा मेळावा कशासाठी आपण घडवलाय तर आदान प्रदान होणार आहे यातून महिलांना आर्थिक सक्षमीकरण कसं करायचं शासकीय योजना काय आहे त्यानंतर या समाजाच उद्दिष्ट ध्येय धोरण काय आहे त्यानंतर शैक्षणिक प्रगती करत असताना येथील विद्यार्थी हा उच्च शिक्षित कसा व्हावा किंवा गरीब गरीबात गरीब तळागाळातील जो समाज आहे तो, तो प्रामुख्याने वरच्या स्तरावर येण्यासाठी कशा प्रकारचं कार्य करायचं हे कार्य करत असताना सामाजिक बांधिलकी सुद्धा महत्वाची आहे त्यासाठी रक्तदान शिबिर सारखे कार्यक्रम असतील शैक्षणिक ज्यांना प्रावीण्य मिळवलेलं आहे विविध क्षेत्रामध्ये तर त्यांचा सन्मान करणं त्यानंतर स्वच्छता मोहीम सारखं का कार्यक्रम कारण संत गरजांचा मुख्य प्रितच आहे स्वच्छता करणं त्यामुळे स्वच्छता मोहीम ही राबवली पाहिजे अशा प्रकारचे भविष्यात कार्यक्रम राबवायचे आहेत यासाठी या मेळाव्याच्या आम्ही माध्यमाती असतील किंवा ज्ञाती बांधव यांच्या बरोबरच या माध्यमातून सर्व समाज बांधव आवाहन करू इच्छितो कि हा मेळावा संपन्न होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे जे आम्ही उपक्रम राबवणार त्याबरोबर आम्ही उर्वरित समाजाला सुद्धा एकत्रित घेऊन जर आमच्या बरोबरीने जर कार्यक्रम राबवते तर हो ते सुद्धा आम्ही भविष्यात राबवणार आहोत आणि हे करत असताना आमचे सर्व समाजातील मंडळी असतील ही गेली कित्येक दिवस मेहनत करत आहेत कारण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावा आणि हा तो कोकणात असल्यामुळे प्रामुख्याने सिंधुदुर्ग कुटाळमध्ये असल्याने हा चांगल्या पद्धतीने व्हावा याचं इम्प्लिमेंट चांगल्या पद्धतीने व्हावं महाराष्ट्रामध्ये पूर्ण हा विचार एक चांगल्या तऱ्हेने जाईल आणि त्या, त्यानुसार महाराष्ट्रामध्ये एक वेगळी प्रतिमा सिंधुदुर्गाची निर्माण होईल उद्दिष्ट आहे यासाठी उपस्थित कारे सदस्य महिला तालुका कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी यांचं खूप खूप आम्ही आभारी आहोत कारण गेली कित्येक दिवस अवरात्र मेहनत करून हे कार्य ते करतायत यासाठी पुन्हा एकदा आम्ही यासाठी धन्यवाद देतो नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा